नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे ना आपण हे ब्लाऊज कटिंग करायची आहे. तर हे ब्लाऊजचं कमर घेर आहे 34, तर मी यांना 36चं पॅटर्न टाकणार आहे ब्लाऊजला. तर हे जे पॅटर्न दाखवते ना मी, तर ह्या पॅटर्नचा व्हिडिओ मी मागच्या वेळेस आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. तर बऱ्याच ताईंना हा व्हिडिओ सापडत नाही आहे, तर सगळ्यांनी हा व्हिडिओ आपलं जे चॅनल असतं ना तिथं खाली व्हिडिओज म्हणून नाव असतं चॅनलच्या खाली, तर ते नाव बघायचं आणि व्हिडिओवर टच करायचं. तिथून खाली तुम्हाला हा आपले व्हिडिओ दिसतील. 36 आणि 38 साईजचे दोन पॅटर्न काढून आणि व्हिडिओ टाकलेले ताईंना तुम्ही नक्की बघा. आणि इतकं छान परफेक्ट पॅटर्न आहे हे आणि इतकं छान ब्लाऊज बसतं त्यानुसार तुम्ही एकदा ब्लाऊज चेक करा आणि नाही सापडलं तर आपण परत नवीन व्हिडिओ टाकू. आणि ते जे पॅटर्न आहे ना त्याच पॅटर्नवर मी आत्तापर्यंत भरपूर ब्लाऊज शिवले. असं नाही की ते पॅटर्न काही वेगळं आहे का काहीच नाही. मी आत्ता हे तुमच्या समोरच दाखवलं आहे मी की त्याच पॅटर्नवर मी ब्लाऊज कट करते आहे. आणि तुम्हाला ह्या ब्लाऊजचं मापं पण दाखवली पहिलेच व्हिडिओच्या सुरुवातीला की ब्लाऊजचं कमर घेर 34 आहे, तर मी त्याचनुसार ब्लाऊज शिवते. 34 कमर घेर असल्यामुळं मी 36चं पॅटर्न टाकलं आहे आणि 36चं पॅटर्ननुसार 2 इंच पुढे घेऊन किंवा 34.5 जरी असतं तरी मी 36 टाकलं असतं. 1-1.5 इंच किंवा 2-3 इंच असा थोडाफार फरक पडतो, असं पुढे पॅटर्न घ्यायचं. आता हे दोन्ही पण ब्लाऊज मी कट करून झाले आणि दोन ब्लाऊज हे एकावर एक ठेवून अस्तर कट केले आणि त्यानंतर आता ब्लाऊज पीस आहे. तर ह्या ब्लाऊजची उंची पण मी 14.5 टाकली आहे, 14.5 टाकली आहे. तर गळा पण टाकून घेते मी आता. गळा यांचा 8चा गळा आहे तर मी 9 टाकते, 1 इंच आपण जास्त टाकतो. तर म्हणजे आपलं ते तयार ब्लाऊज जे आहे तर 8चा गळा तयार होतो. आणि नॉर्मली गळा कापला तरी बघा खूप सुंदर येतो गळ्याचा आकार. आपल्या कटिंगवर असतं गळ्यांचे शेप कसे येतात ते, त्याच्यावर तिथं पण ब्लाऊजची फिनिशिंग असते. आता हे दोन्ही पण ब्लाऊज कॉटनचे, ह्या आधी त्यांनी बिना अस्तरचे शिवायला सांगितले, ते मी नाही सांगितलं होतं. आता हे त्यांनी परत येऊन सांगितलं की अस्तर टाका म्हणून, तर आता अस्तर टाकून शिवते मी, ते कटिंग करून घेते आता. तर हे दोघं पण ब्लाऊज पीस सारखेचे, पण एवढा अंतर आहे, लहान मोठे ब्लाऊज पीस आहे, तर हे बघून घ्यायचं. नाहीतर मग आपण एकावर एक टाकायच्या नादामध्ये ना एखादा खालीवर जर राहिला पीस तर मग तो कमी जास्त होऊन जाईल. आणि जो मोठा पीस असतो ना तो नेहमी खाली टाकायचा आणि जो छोटा पीस असतो ना तर तो वरती घ्यायचा.
आता इथं कटिंग करून घेते मी. आणि बाहीचं कसं यांचा दंडघेर आहे 14, तर आपल्या बाहीचं जे माप आहे ना ते 14 दंडघेरपर्यंत बरोबर बसतं. पण फेस टू फेस माप न आल्यापेक्षा त्यांना 1-2 टीपची तरी मार्जिन पाहिजे. तर बाही अशी टाकताना मी दोन्ही पण साईडला 1-1 इंच सोडून दिलं आहे, म्हणजे बाहीची आपल्यांना मुंढ्यामध्ये पण आणि फिटिंगमध्ये पण काही प्रॉब्लेम नाही येणार आणि अशी खेचल्या पण जाणार नाही. त्यामुळे मी बाही टाकताना दोन्ही पण साईडला 1-1 इंच एक्स्ट्रा टाकलं आहे. म्हणजे असं मोठं माप राहिलं की ब्लाऊज पीसवर अस्तरवर आपल्यांनाही बाहीची आपला दंडघेर पण वाढवता येतो यानुसार, आणि ब्लाऊजला जॉईंट पण द्यायची वेळ नाही येत. आता ह्या ज्या सर्व साड्या आल्या आहे ना पिशवीमध्ये, या 2 दिवसापासून एका ताईंकडे पिको फॉलला दिलेल्या होत्या. भरपूर साड्या आहे पिको फॉलच्या आणि इतकी गर्दी सध्या दुकानामध्ये. साड्या पिको फॉल पण इकडे करायच्या, त्यानंतर बाकी पण कस्टमरचे परकर असतात, गाऊन्स असतात आणि परत ड्रेस फिटिंग करायचे असतात, अशी किरकोळ कामं भरपूर असतात. आणि मग कसं असतं, पहिले तरी ती दिदी यायची, ती स्वतःहून साड्या पिको फॉल जोडून आणि मग घेऊन जायची, मग ते काम जरा कमी व्हायचं. पण आता सध्या ते फॉल जोडून द्यायला लागतात, मग खूप वेळ जातो त्यामध्ये. आणि त्यात आता एवढ्या गर्दीमध्ये ना एक साडी हरवली माझ्याकडून, तर नवीच साडी होती, इथंच कस्टमरने घेतली आणि इथं ब्लाऊज शिवायला टाकलं. सगळं दुकान खालीवर केलं आहे पण साडीच सापडत नाही आहे. कारण मागच्या वेळेस आहे ना इथं पिकोच्या मशीनजवळ खूप पिशव्या होत्या, जवळजवळ 10-15 पिशव्या होत्या साड्यांच्या पिकोच्या, तर त्या साड्यांमध्येच गेली असावी असं मला वाटतं. ह्या पण साड्या काढल्या, त्या पण सर्व साड्या मशीनवरच्या काढल्या, पण साडी काही कुठं सापडत नाही. नाही सापडली तर मला आता ती साडी भरून द्यावी लागेल. आणि त्या साडीवरचं मी ब्लाऊज पण शिवलं आहे आणि मी पिको पण केली होती, पण असं वाटतंय का एवढ्या साऱ्या पिशव्या होत्या ना तर एखादी साडी त्या पिशवीमध्ये टाकल्या गेली असेल. आणि काही कस्टमरच्या ज्यांनी पिशव्या नेल्या आहे त्यांच्या तर काही लक्षात येतं का नाही, पण आलं लक्षात तर येईल रिटर्न साडी, नाही आली तर साडी तर नवीन भरून द्यावी लागेल असं होतं. गर्दीमध्ये ना आपलं सगळीकडं म्हणजे एवढ्या कामामध्ये एकटीनेच हँडल करायचं म्हटलं कुठंतरी गडबड होऊनच जाते असं होतं. आता बघू, आता आली रिटर्न 8 दिवस वाट बघावी लागेल, नाही आली तर नवी साडी घेऊन द्यावा लागेल त्या ताईंना. त्यांना सांगितलं आहे 8 दिवस थांबा. तर हे किरकोळ पण भरपूर कामं असतात. अशा मुली कोणी राहिलं का हाताखाली तर भरपूर काम होतं. आता सध्या तर कोणीच नाही, क्लासच्या पण नाही, सगळ्यांचे कॉलेज चालू आहे, कोणी शेतीचे कामं असतात थोडेफार, मग काही यायला पण कोणाला जमत नाही. मग हे कामामध्ये ना हे किरकोळ किरकोळ आवरणं आणि पिको करणं, टिपा मारणं, फिटिंग करणं याच्यात पूर्ण दिवस जातो. मग इकडे ब्लाऊज शिवायला बसणंच होत नाही. आणि मग आत्ता सध्या तर म्हणजे मागच्या गुरुवारपासून तर खूप गर्दी झाली आहे. दिवाळी आता दिवाळी किती 3 आठवडे दिवाळी राहिली आहे आपली. दिवाळीच्या नंतर तर मग भरपूर, दिवाळीच्यापर्यंत तर भरपूर गर्दी होऊन जाते.
मग त्यामुळे मग हे ब्लाऊज पण कवर करून घ्यावे लागेल. आणि काही ताई विचारत होत्या की ताई पॅटर्न द्याल का, तर पॅटर्नचं कसं असतं ताई, मला खरोखर वेळ नसतो. म्हणजे पॅटर्न देणं म्हणजे असं काहीतरी देणं, आखून देणं असं नाही. तुम्हाला द्यायचं ना तर एकदम परफेक्टली पूर्ण ब्लाऊजचं पॅटर्न द्यायचं तरच ते पॅटर्न देणं, नाहीतर मग काय ब्लाऊजचं पॅटर्न दिलं आहे आणि मग ते व्यवस्थित नाही आलं तर मग कुठंतरी घोळ नको व्हायला. आणि या कामासाठी ना वेळच नाही मला. जेव्हा मी वेळ भेटेल, जेव्हा माझ्या हात मला एकदम एक दोन परफेक्ट कोणी कारागीर भेटेल ना त्यावेळेस मी त्याचा विचार करेल, तोपर्यंत तर नाही करू शकत. कारण की इथं दुकानात इतकी गर्दी अशी, एक जरी ब्लाऊज पीस, एक जरी साडी, एक जरी काही इकडे तिकडे झालं तर भरून द्यावी लागतं. आणि असं असतं मग ते प्रत्येक गोष्ट खूप सांभाळावी लागते. त्याच्यामुळे नाही पॅटर्नकडे बघणं म्हणजे तेवढंच काम जर असतं ना मला तर मी नक्की केलं असतं. तर ते काय एवढं कस्टमर सांभाळणं, प्रत्येकाचं एवढं लक्षात ठेवणं, कोणाचं कसं, कोणाचं कधी द्यायचं, काय द्यायचं, हे खूप डोक्यामध्ये तेच असतं. त्यामुळे हे बाकी गोष्टींमध्ये काही वेळ पण नसतो एवढं आणि लक्षात पण नाही राहत. तर चला तुम्हाला आता आहे ना कटोरी ब्लाऊजचा परफेक्ट टक्स कसा घ्यायचा तो मी तुम्हाला सांगते. तुम्हाला आजपर्यंत कोणीच सांगितलेली नसेल ह्या टिप्स. तर ज्या बाजूने आपण आयपट्टी जोडतो ना त्या बाजूने बघा मी अर्धा इंच सोडून दिलं आहे आणि तिथं तो कपडा ठेवून आणि खाली 1.5 घ्यायचं आणि वरती 2.5 घ्यायचं आणि 2.5 आणि 1.5ला क्रॉस रेषा मारून घ्यायची. क्रॉस रेषा मारल्यानंतर आपण टक्स टाकायचा आहे आणि अर्धा इंच सोडल्यामुळे काय होतं, कटोरीचा टक्स इतका छान पडतो आणि खूप मस्त येतो टक्स. तुम्हाला मी आत्तापर्यंत म्हणजे जेवढे मुलींनी क्लास केला आहे ना तेवढ्यांना पण ही पद्धत सांगितलेली आहे. आणि तुम्ही फक्त अर्धा इंच कटोरीच्या साईडने, आईच्या साईडने आईपट्टी किंवा हुकपट्टी जोडतो ना त्या साईडने तुम्ही सोडून बघा आणि मग टक्स टाका 1.5 इंच आणि 2.5 इंचाचा. मग तुम्ही ब्लाऊज बघा कसं बसतंय, कुठंच कटोरीचं टोक पण इकडे तिकडे होत नाही आणि कटोरी इतकी परफेक्ट बसती. आणि तुम्हाला तसं काही शंका वाटत असेल, तुमच्या समोर कटोरी ब्लाऊज कोणाला ज्या कस्टमरचं किंवा कोणाचं शिवलं असेल तर त्यांच्यासमोर घालून बघायला लावा. इतका सुंदर टक्स दिसतो आणि इतका छान पप्स पडतो, उभार टक्स दिसतो. तर मी हे भरपूर दिवसापासून म्हणजे ज्यावेळेस क्लासच्या मुलींकडनं पण टक्स इकडे तिकडे व्हायचा, मी त्यांना ह्या ज्या गोष्टी सांगितल्या तेव्हापासून त्यांचं कटोरी ब्लाऊज म्हणजे इतकं छान बसतं. आणि मी तर सांगते प्रिन्स कटपेक्षा पण कटोरी ब्लाऊज इतकं सुंदर येतं ना, जर आपण पुढचा गळा व्यवस्थित कोरून आणि आकार जर दिला ना कटोरी ब्लाऊजला, कटोरीचा टक्स जर परफेक्ट असला तर तुमच्या कुठल्याही किती भारी ब्लाऊज शिवा तर त्या ब्लाऊजला सुद्धा मागे टाकणार ब्लाऊज असं असतं कटोरी ब्लाऊज.
तर हे पण आता मी जोडून झालं इथं. तर काही ताई म्हणतात की ताई आमचा साईड पीस खाली वर होतो किंवा कमी जास्त होतो कटोरीचा भाग साईड पीस. तर ताईंनो, पार्ट जोडताना तुम्ही तुमच्याकडनं जो साईड पीस असतो ना तो खेचल्या जात असेल आणि हे जे ब्लाऊजचे जे पार्ट असतात ना तर ते क्रॉसमध्ये असतात. आपल्याकडनं थोडा जरी ताणला गेला, थोडा जरी इकडे तिकडे ओढला गेला ना तरी पण तो पार्ट लगेच कमी होतो किंवा जास्त होतो असं होतं. त्यामुळे ओढताना लावताना एकदम हलक्या हाताने क्रॉप पार्ट जोडायचे, म्हणजे आपल्याकडून कमी पण होणार नाही आणि जास्त पण होणार नाही. आणि कसं असतं, एकाच पॅटर्नमध्ये निघालेलं असतं ते सर्व काही, ते कमी जास्त होत नाही. तर इथं आता आपल्याला कटोरी कोरायची आहे. तर इथं कटोरी किती कोरायची असा बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो. तर ताईंनो, आता हे जे पॅटर्न आहे हे 34 कमर घेर म्हणजे मी 36चं पॅटर्न टाकलेलं आहे. तर इथं मी कटोरी 1 इंच कोरली मी वरती. तर तुम्ही असं खडूनी मार्जिन करून घ्यायचं. मार्जिन केल्यानंतर टीप मारायची आणि त्यानंतर आपण हळूहळू आता मी एकासोबत 1 इंचाचा आकार कट केला तर तुम्ही दोनदा करून थोडा थोडा करून आकार कट करायचा, म्हणजे इकडे तिकडे कातर पण लागणार नाही आणि तुम्हाला त्याचा लगेच अंदाज येईल. असं करून करून जर तुम्ही ब्लाऊज जर शिवलं तर तुम्हाला त्याची परफेक्ट माहिती भेटेल. आता या बघा, हा कट केलेला भाग जो आहे ना तो काढून टाकला, म्हणजे जवळजवळ हा 1 इंच आकार मी कट केला आहे मी. तुम्ही ह्या ज्या बारीक बारीक ज्या वेळेस गोष्टी लक्षात ठेवाल ना त्याच वेळेस तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल आणि कुठे काही होणार पण नाही ब्लाऊजला आणि एकदम छान पण बसतं ब्लाऊज. हे ब्लाऊजचं कसं असतं, किचकट काम असतं. जेवढं तुम्ही बारकाईनं जेवढं मन लावून शिवाल, जेवढं वेळ द्याल ना ब्लाऊजमध्ये तेवढ्या तुम्हाला काही गोष्टी लक्षात येतील. आणि आपल्याकडनं असं होत नाही की चूक झाली म्हणून, तर चूक जरी झाली ना आपल्याकडनं तर आपल्यांना बऱ्याचशा गोष्टींचे त्या चुकीमधूनच आपल्यांना शिकायला भेटतं. आणि मी पण कधी कधी ब्लाऊज कट करते ना तर कंटाळा करते खालीवर बघण्याचा, तर कधी कधी कमी जास्त होऊन जातं, पण त्यातून आपल्यांना काय व्यवस्थित सुधारणा करता येईल याकडे लक्ष असतं. म्हणजे आपल्यांना त्यातून काहीतरी आयडिया पण भेटते आणि आपल्यांना लक्षात पण येतं की काय झालं होतं या ब्लाऊजला आणि आपण कसं बनवलं. म्हणजे 4 ब्लाऊज न शिवता तुम्ही 2च ब्लाऊजसाठी वेळ द्या आणि तेच 2 ब्लाऊज जर परफेक्ट जर शिवले ना मन लावून, प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथं जर केली ना तर बघा तुम्हाला ब्लाऊज शिवायला अगदी सोपं होईल आणि तुम्हाला कंटाळा पण येणार नाही. ज्यावेळेस तुमचं ब्लाऊज जर एकदम परफेक्ट होईल आणि ज्यावेळेस शिवून तुम्हीच बघाल की आपलं ब्लाऊज आपणच स्वतः शिवलं आहे कसं आलं आहे ते, तर त्याचा तो आनंद वेगळाच असतो, असं आहे. आणि आता हे पण ब्लाऊज आहे बघा, मी पूर्ण आता जोडून दाखवलं आहे मी तुम्हाला.
छान आलं आहे मस्त. आणि टीप पण घेताना इकडे तिकडे असे वाकडे तिकडे टीप नाही झाली पाहिजे. ब्लाऊज शिवताना पण परफेक्ट टीप आली की मग व्यवस्थित ब्लाऊज येतं. आणि मी ब्लाऊज शिवायला आहे ना गर्दीच खूप असते, गर्दीमुळे आहे ना मी कुठल्याही ब्लाऊजला प्रेस फिरवत नाही, इस्त्री फिरवत नाही, कारण मला एवढा वेळच नसतो इस्त्री फिरवायला. फक्त ब्लाऊज व्यवस्थित शिवायचं, परफेक्ट करायचं. हुका लावायला त्या ताई बाहेर घेऊन जातात, त्यांच्याकडे द्यायचं. आणले का ब्लाऊज एक दिवस घडी मारून ठेवायची दुकानातच आणि त्यानंतर वरती पाईपला अटकून द्यायचं. कधी प्रेस पण केलेली नाही आणि कधी काहीच नाही. पण ब्लाऊज कसं अंगात घातल्यावर कसं तेवढ्यापुरतं दिसते फिनिशिंग ब्लाऊजची, पण अंगात घातल्यावर पण छान बसलं पाहिजे ब्लाऊज, असं आहे. त्यामुळे मी शिवतानाच खूप काळजी घेते आणि ब्लाऊज शिवताना काळजी घेतली की मी आपलं ब्लाऊज घातल्यावर पण आपल्याला टेन्शन नसतं की कसं बसतं काय बसतं. आता ही जी बाहीचं 1 इंच आकार मी आपण वाढवा जास्त घेतलेला असतो ना, तर तो 1 इंच परत चेक करायचा बाही लावताना. तर हे बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तर ही मुलगी आली आहे, तिचं पोलीस भरतीत काम झालं आहे. इतका आनंद, इतका आनंद म्हणजे तिला 4 वर्षापासूनची प्रतीक्षा तिची आज संपलेली आहे. आणि इतकं ती असं सांगत होती, आज स्वामींच्या मठात गेली, आज स्वामींना भेटण्यासाठी गेली होती ती. तर तिथं ती म्हणायची का स्वामींना बघितल्यावर असं वाटायचं का स्वामी मला आत्ता असं सांगताय की झालं ना तुझ्या मनासारखं. असं खूप ती म्हणती मला खूप रडू, खूप रडू आलं म्हणती, खूप स्वामींकडे बघितल्याबरोबर खूप सेवा केली, खूप सेवा म्हणजे मी तर सांगते ना, अशी एक पण मुलगी असं एवढं विश्वास आणि एवढं असं काही असेल असं काहीच नाही. एवढं भारी तिने म्हणजे स्वामींवर विश्वास ठेवून आणि स्वामींनी जसं पाहिजे तसं तिला दिलं आहे. बघा आपल्या स्वामींची लीला असं आहे. आणि ती सांगत होती काय काय घडलं, कसं कसं घडलं, कधी रिझल्ट लागला ते सर्व सांगत होती मला ती. चला तर मग तुम्हाला पण सगळ्यांना आनंद झालाच असेल ना. तर चला, आपल्या व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.